sambhajinagar मधून मविआचे उमेदवार चंद्रकांत खैरेंनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. चंद्रकांत खैरेंचं sambhajinagar मध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन बघायला मिळालं. आदित्य ठाकरेही चंद्रकांत खैरेंच्या प्रचार रॅलीत सहभागी झालेले आहेत. तर sambhajinagar मधून मविआचे उमेदवार चंद्रकांत खैरेंनी आज उमेदवारी अर्ज भरल्याने आपण दृश्यांमध्ये पाहतोय मोठ्या प्रमाणात यावेळेला शक्ती प्रदर्शन करण्यात आलेलं आहे. भव्य अशी रॅली यावेळेला बघायला मिळते. chandrkant khaire यांनी sambhajinagar मध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलं आहे. दरम्यान चंद्रकांत खैरे यांचं sambhajinagar मध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन बघायला मिळालं आणि आदित्य ठाकरे सुद्धा या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी खैरेंनी हे शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. यावेळेला मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि समर्थक सुद्धा उपस्थित होते.
या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारार्थ मोठी रॅली sambhajinagar मध्ये काढण्यात आलेली आहे. आदित्य ठाकरे या ठिकाणी काय सांगाल?
आपण हे पाहिलं असेल, गेल्या 2 वर्षामध्ये पालकमंत्री म्हणून त्यांनी एकमेव काम केलं, जे त्यांच्या मित्रांचे अनेक लोकांचे ओळखीचे जे वाईन शॉप होते त्याच्या बाहेर स्पीड ब्रेकर लावला जनतेच्या पैशानी, कारण वाईन शॉपचा बिझनेस चांगला चालावा एवढंच काम त्यांनी केलंय. जनता ओळखून आणि जनताच आम्हाला सांगते, आम्ही नाही बोलत आहे. मला वाटतं एकदा अजितदादा पण हे बोलले तिथे येऊन.
मराठवाडा तुमचा गड राहिला शिवसेनेचा, काय वाटतं तुम्हाला मराठवाड्याची परिस्थिती एकंदरीत?
संपूर्ण महाराष्ट्र आपण पाहिलं असेल. खैरे साहेब एक मिनिट या, चला चला थोडं पुढे चला, चला आता चला.
छत्रपती sambhajinagar मध्ये अनेक काय कुठला मुद्दा घेऊन तुम्ही
आपण पाहिलं असेल 2.5 वर्ष महाविकास आघाडीची छत्रपती sambhajinagar चा विकास जो केला आम्ही, आणि मग आताही गेली 2-2.5 वर्ष आपण पाहतोय प्रत्येक शहराची लूट चालली आहे, महाराष्ट्राची लूट चालली आहे भाजपकडून, आणि भाजप महाराष्ट्र द्वेष्टी आहे, संविधान द्वेष्टी आहे.
प्रमुख प्रमुख विरोधक कोण वाटतं छत्रपती sambhajinagar?
जे महाराष्ट्र द्वेष्टे आहेत भाजपा, ते आमचा प्रमुख प्रमुख विरोधक आहे एवढ्यासाठीच, कारण महाराष्ट्राबद्दल त्यांच्या मनात आकस आहे, राग आहे, चीड आहे त्यांच्या मनात, त्यांना महाराष्ट्र पुढे येऊ द्यायचा नाहीये.
आता मराठवाड्यामध्ये बालेकिल्ला राहिलेला आहे शिवसेनेचा, काय परिस्थिती वाटते?
पूर्ण महाराष्ट्र आणि देशात आपण पाहाल परिवर्तन होणार आणि भाजपचं सरकार जाणार.
आपण पाहिले तर हे होते आदित्य ठाकरे. कॅमेरा पर्सन सुमित सह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती sambhajinagar.
तर पुन्हा एकदा जाऊया, आमचे प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत आहेत. सचिन, sambhajinagar मधून चंद्रकांत खैरेंनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे, नेमकं कशा प्रकारे शक्ती प्रदर्शन आज केलंय?
आवाज खूप येतो तिकडं.
तर काही तांत्रिक अडचणीमुळे संपर्क होऊ शकत नाही. तर चंद्रकांत खैरेंनी आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे. चंद्रकांत खैरेंचं sambhajinagar मध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन बघायला मिळालेलं आहे. आदित्य ठाकरे सुद्धा यावेळेला प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
तर sambhajinagar मध्ये आज जोरदार शक्ती प्रदर्शन बघायला मिळत आहे. sambhajinagar मधून मविआचे उमेदवार चंद्रकांत खैरेंनी उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे आणि उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा केलेलं आहे. पुन्हा एकदा जाऊया, आमचे प्रतिनिधी सचिन जेरे आपल्यासोबत आहेत. सचिन, sambhajinagar मध्ये चंद्रकांत खैरेंनी आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे, नेमकं कशा प्रकारे आज शक्ती प्रदर्शन केलंय?
नक्कीच आज आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला क्रांती चौक येथून अभिवादन करून ही रॅली गेल्या 2 तासापासून सुरू झालेली आहे. आपण ही रॅली आता गुलमंडी भागात आलेली आहे. मोठ्या पद्धतीने असं शक्ती प्रदर्शन करण्यात आलेलं आहे. महाविकास आघाडीतले घटक सर्व पक्ष यामध्ये सामील झालेले आहे. आदित्य ठाकरे स्वतः या रॅलीमध्ये सामील झाले होते आणि एक जर आपण पाहिलं तर सर्व पक्षातले प्रामुख्याने जे असतील घटक पक्ष ते यामध्ये सामील झालेले आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते देखील सामील झालेले आहेत. त्यामुळे एक प्रकारे मोठं शक्ती प्रदर्शन छत्रपती sambhajinagar मध्ये महाविकास आघाडी कडून केलं जात आहे आणि यामध्ये महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग दिसतोय. गेली 2 तास हा रोड शो सध्या छत्रपती sambhajinagar मध्ये सुरू आहे. क्रांती चौक पासून सुरू झालेला हा रोड शो गुलमंडीवर आलेला आहे. गुलमंडी एक प्रकारे हा शिवसेनेचा बालेकिल्ला गेली 30 वर्ष समजला जातोय आणि या ठिकाणाहून आता ही रॅली जी आहे तर ती ग्रामदैवताच्या मंदिराकडे जाणार आहे आणि त्याच ठिकाणी या एक सभा होणार आहे. छोटेखानी सभेला आदित्य ठाकरे संबोधित करणार आहेत आणि त्यानंतर या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. जर आपण पाहिलं तर sambhajinagar मध्ये मोठ्या प्रमाणात आज शक्ती प्रदर्शन सध्या महाविकास आघाडीचं सुरू आहे.